नशिबाने तळहातावर स्वस्तित्वाने चित्रांकन करणारा मी. होय, मीच, मी हरिभाऊ कुंभार. नशिबात पडलेल्या प्रत्येक संकटाशी दोन हात करणारा मी. मानवी मूल्यांचं विचार करताना व्याकुळ होऊन जायचो, हतबल होऊन जायचो. मानवी मन जोपासणाऱ्या वेदनांच्या जाणीवेने मनात जगण्याच्या नव्या आशा पल्लवित व्हायच्या. मी देव कधीच पाहिला नाही, मात्र उगवत्या सूर्याला वंदन करून माझी सकाळ व्हायची. तसा स्वावलंबनाचा पिंड माझा मूळचा माझ्या आईवडिलांच्या शिकवणीतून आलेला. हृदयाच्या खोल कप्प्यात अनेक दुःख, यातना, परिस्थितीने शिकलेले अनुभव साठवून जगत आलेला मी. अठरा विश्व दारिद्र्याची खंत मला कधीच वाटली नाही. पण माणूस सुखी व्हावा ही आशा सोडवत नव्हती. माणूसपणाच्या, माणुसकीच्या संस्कार शिंपणाने अवघे विश्व आनंदी व्हावे याशिवाय मागितलं नाही. आईसारखे दैवत दुसरे कोणतेच नाही हे मी जाणून होतो. आणि माझी आई म्हणजे हृदयाची हाक, आई निशब्द जाग, आई गुंज अंतरीचा, आई नाव आयुष्याचे. गरीब, पीडित, पशुपक्षी यांची देखभाल करणं माझं आवडतं काम. पोटाची खळगी भरण्यासाठी भल्या पहाटे माझ्या पाखरांना सोबत घेऊन अनवाणी हिंडावं लागायचं. तेव्हा मुलाचे पाय कमी अन माझ्या रांगड्या उन्हाने अधिक होरपळायचे. आसवे दाटून यायचे, डोळ्याच्या कडा ओलसर व्हायच्या, पण दारिद्र्याने कधी मनसोक्त रडू सुद्धा दिलं नाही.
होरपळणाऱ्या पायांना झाडाची पाने बांधताना क्षणभर स्वतःवर असणारा विश्वास गर्भगळीत व्हायचा. मात्र जग जिंकण्याच्या फसव्या आशेने पुन्हा धावत सुटायचे आयुष्याचे प्रश्न निकालात काढण्यासाठी. वेदनेची हाक मला थांबवू शकली नाही, झुंजारलेल्या मनाला अडवू शकली नाही. कवडीमोल ठरवलेल्या प्राणांनीच मला जगण्याची नवी आशा, नवी उर्मी शिकवली. आपला संघर्ष इतरांशी कधीच नसतो. आपला लढा आपल्या वर्तमान संकटाशी असतो, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी. दुःख, दारिद्र्य, अपमान, अवहेलना माझ्या आयुष्याला कधीच सीमित करू शकल्या नाहीत. मी लढत राहिलो. मी लढत राहिलो आलेल्या प्रत्येक दिवसांशी, प्रत्येक संकटाशी. संकटे येतात, जातात, मी मात्र वटवृक्षासारखा कधीही उन्मळून न पडता, न थांबता प्रत्येक परिस्थितीशी झुंजत राहिलो, लढत राहिलो. कधीही न अडखळता, न थांबता मुलाबाळांच्या सुखासाठी अपार कष्ट उपसले, न सोसवणाऱ्या हाल अपेष्टा सोसल्या आणि तेवत राहिलो एका पणतीसारखा जगाला प्रकाश देण्यासाठी. माझ्या अंधारलेल्या झोपडीने दिवाळ सणात कित्येकांच्या घरात प्रकाश पेरला. मी घडवलेल्या वेड्या वाकड्या घागरीने कित्येकांच्या तहानलेल्या मनाला तृप्त केलं. आयुष्यभर मातीशी खेळत राहिलो, मातीशी इमान राखणारा मी. सर्वोत्कृष्ट कला महर्षी पुरस्काराने भल्या मोठ्या सुट्याबुट्यातल्या माणसांच्या हातून उत्कृष्ट कलामूर्तिकार म्हणून मला गौरवित करण्यात आले. निसर्गाशी असणाऱ्या सलगीने, भूतदयेने रानावनात हिंडताना माझ्या मनाला भिडलेल्या निशब्द भावनेने मला बोलकं केलं. उतरडत जगण्यापेक्षा मानवी कल्याणासाठी जगण्यातच खरी मौज असते, हे माझ्या कष्टानेच मला शिकवलं. कळलंच नाही.
अवघ्या जगाला आराध्य असणाऱ्या विश्वनिर्मात्याला घडवताना, घडवता घडवता माझ्यातल्या सृजनांनी माझं आयुष्य केव्हा, कधी आणि कसं धन्य झालं. इतरांसाठी राबणाऱ्या माझ्या मनाला भाबड्या आभासी जगाचं कधी आकर्षण कधीच वाटलं नाही. खरंच मातीतला जन्म माझा मातीनेच सार्थकी लावला, मातीनेच सार्थकी लावला.